जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel R K creation सत्याहत्तरवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजचा व्हिडिओ हा नवरात्र निमित्त बनवला आहे, तरी सर्वांनी व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि तुम्ही जर आपल्या Rk. creation सत्याहत्तर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Once more! Once more! Once more!
तर मित्रांनो, तुमचा अलाइट मोशन तुम्ही ओपन करून घ्या. त्यानंतर तुम्हाला असा ऑप्शन भेटेल. त्यानंतर प्लसच्या साईडला प्रोजेक्ट ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला आपले बीटमार्क व शेक इफेक्ट हे दोन्ही ॲड करून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आणि तुम्हाला हे जे चार लेअर दिसत आहे मित्रांनो, त्या चार लेअर इथे साईडले तुम्हाला डोळ्याचा ऑप्शन मिळेल. त्या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो या लेअर असे या प्रकारे त्या डोळ्यावरती क्लिक करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो हे लेअर हाईड होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो प्लसवरती क्लिक करायचं. तर मित्रांनो प्लसवरती क्लिक केल्यानंतर मीडियामध्ये जायचा आणि तुम्हाला आपले याचे फोटो मिळतील देवीचे आणि ते फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे पहिला फोटो घ्यायचा आणि नेक्स्ट बार त्याचं कट करून घ्यायचं. थ्री डॉटवर क्लिक करायचं मित्रांनो, कोपऱ्यामध्ये दिसले त्या. सॉरी मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो दुसरा फोटो घ्यायचा आणि याला बी आपल्या नेक्स्ट बीटवर जोडून घ्यायचा, याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा. त्यानंतर मित्रांनो थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो आपल्याला तिसरा फोटो ॲड करून घ्यायचा मित्रांनो आणि तिसरा फोटो या त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा, थ्री डॉटवर क्लिक करायचा मित्रांनो आणि फिल कंपोजिशन एरिया. त्यानंतर मित्रांनो परत एकदा प्लसवरती क्लिक करायचं आणि मीडियामध्ये गेल्यानंतर डबल एक फोटो घ्यायचा, याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा मित्रांनो आणि थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो त्याच्या पुढचा समोरचा फोटोवरती क्लिक करून याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आणि थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या प्रकारे तुम्ही आता आपले राहिलेले सर्व फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो परत एकदा दुसरा फोटो घ्यायचा, त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आणि थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया. त्यानंतर नेक्स्ट फोटो घ्यायचा मित्रांनो, त्याला सुद्धा असं करत. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्या. मी थोडा व्हिडिओ स्किप करतो.
झोप खाली झोप खाली झोप.
सिम्पली मित्रांनो तुम्ही या पद्धतीने सर्व फोटो ॲड करून घ्या. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचे सर्व फोटो ॲड करून घ्या. तर मित्रांनो मी थोडे व्हिडिओ स्किप करतो. तर मित्रांनो तुमचे फोटो ॲड झाल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आणि या प्रोजेक्टच्या बॅक यायचं, आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. त्यानंतर तुम्हाला पहिला फोटो भेटेल, त्या फोटोवरती क्लिक करायचं आणि इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्या थ्री डॉटवर क्लिक करून याची कॉपी इफेक्ट क्लिक करून घ्यायचं आणि हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. त्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं मित्रांनो. त्यानंतर चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर वर स्क्रॉल करायचं मित्रांनो थोडे, जिथपर्यंत आपले फोटो नाही तिथपर्यंत. त्यानंतर पहिल्या फोटोला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो परत दुसऱ्या फोटोवरती यायचं आपल्या आणि इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या फोटोला सुद्धा याच प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. त्यानंतर आपल्या चौथ्या फोटोवरती यायचं मित्रांनो आणि त्याला सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. त्यानंतर त्याच्या समोरच्या फोटोवरती यायचं मित्रांनो आणि त्याला सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर चार पॉईंट सतराला सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो आणि ज्याच्या समोरच्या बीटला सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही हा इफेक्ट आपले जिथपर्यंत तुम्हाला मोठी बीट मिळत नाही तोपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करत चालायचा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा, त्याच्यासमोर एक मोठी बीट आहे. तर त्यानंतर इथून बॅक यायचं मित्रांनो आणि बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. तर मित्रांनो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या.
तर मित्रांनो शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर तुम्हाला तर मित्रांनो तुम्हाला दोन नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा नेहमीप्रमाणे आपल्या आणि या प्रोजेक्टच्या बॅक यायचा आणि आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचा. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर आपल्यासमोर जिथपर्यंत मोठा बीट राहिला आहे मित्रांनो त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. सात पॉईंट वीसपर्यंत ती बीट आहे मित्रांनो, त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो. त्या मित्रांनो इफेक्टमध्ये जातो, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो बॅक या या प्रोजेक्टच्या. तर मित्रांनो थोडा फोन लॅग मारेल. त्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या मित्रांनो. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर आपल्या तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचा. तर इफेक्टवरती क्लिक क्लिक केल्यानंतर आपल्याला थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट. त्यानंतर बॅक यायचा मित्रांनो. बॅक आल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. तर मित्रांनो आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्या तुम्ही. त्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर आपल्या समोर यायचं घेता अकरा पॉईंट सात इथपर्यंत यायचं मित्रांनो. इथे आल्यानंतर आपल्या या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो समोरच्या फोटोला सुद्धा इफेक्ट पेस्ट करायचा. त्यानंतर समोरच्या फोटोवर यायचा आणि त्याला सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करून द्या मित्रांनो. त्यानंतर इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो याच्यासमोर तिसऱ्या फोटोला सुद्धा हा इफेक्ट लावून घ्या तुम्ही. तर सिम्पल मित्रांनो आता जेवढे काही तुमचे फोटो राहिले राहिले असतील त्या फोटोला इफेक्ट लावून घ्या. मी थोडा व्हिडिओ स्किप करतो. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे सर्व आपल्या राहिलेल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो थोडा मोबाईल लॅग मारेल.
कोणी बनतच नसेल.
तर मित्रांनो या प्रकारे तुमचे फोटो ॲड झाल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आणि आपले जे काही खाली जे आपले इथं रेक्टँगल ॲड केलेले आहेत मित्रांनो ते वरी वरती खेचून घ्यायचे. त्यानंतर याच्या साईडला क्लिक करायचं मित्रांनो आणि रेक्टँगल दोनवरती क्लिक करून हा सुद्धा वरीस वर घेऊन यायचा. तर मित्रांनो त्या इमोजीचा खाली यायचा, जे स्टिक आहे ते सॉरी मित्रांनो टेस्ट आहे त्याच्या खाली. त्यानंतर हा सुद्धा वरती घ्यायचा मित्रांनो.
तर मित्रांनो हा वरती घ्या आणि जो तीन नंबरचा आहे, सॉरी मित्रांनो दोन नंबरचा आहे तो वरती घ्या, कारण ते बॉर्डर आहे मित्रांनो आपली. त्यानंतर हा सर्वात वरती घ्यायचा आणि अजून जे आपलं रेक्टांगल आहे तिथं क्लिक करायचा आणि तो तो मित्रांनो तीन नंबरच्या खाली घ्यायचा. आणि सिम्पली मित्रांनो इथे आपले ते डोळ्यावरती क्लिक करायचं, तुम्हाला साईडला दिसेल त्या. तर मित्रांनो तिथे क्लिक करायचं आणि सर्व ऑन करून घ्यायचे. ऑन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे काही दिसेल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेटिंगच्या साईडला एक एक्सपोर्ट व्हिडिओ एक्सपोर्टिंगचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करायचा आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो खाली एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करून तुमचा व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की कळवा. तर धन्यवाद मित्रांनो.
Yes, baby.